तिथं ना पान कोंबडा बसलाय.
तर चला, आजची सुरुवात तर ना मंदिरात जाण्यापासून करते ब्लॉगची मी. आणि तिथं बघ बाहेर ना पान कोंबडा होता, तर पान कोंबडा बघितलेलं शुभ असतं ना, असं म्हटलं तर गेला उडून. तर चला आता मंदिरात चाललोय आम्ही. मंदिरात स्वामींच्या.
आणि शांतता राखायचे, शांततेत सर्वांनी दर्शन घ्यायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुझ्या कृपेने तुझ्या
तर मंदिरात जाऊन आलो आणि आज सुरुवात केली अगदी मंदिरापासूनच, स्वामींच्या दर्शनापासून. तर सकाळी काय विशेष असं केलंच नाही, हाही स्वयंपाक वगैरे हेच. तर पोरींच्या पण आता परीक्षा वगैरे चालू व्हायला लागल्यात, तर म्हणलं आता काहीतरी करूया. तर बघू आता पनीर करावं असंच विचार आहे. तर मंदिरात ना आले मी आणि आता म्हणलं करूया स्वयंपाक. तर ना असं भाजून कांदा टाकला ना तर कांदा असं चव कांद्याची अशी लागत नाही. आणि आपण तेलात असं किती पण भाजू ते ग्रेव्ही, असं कांद्याची चव अशी कसं तर लागतं ते. आणि भाजून घातलं की लय फरक पडतो भाजीमध्ये. म्हणून म्हणजे असं करून बघितल्यावर कळालं की असं छान होते ग्रेव्ही, म्हणून मग असं करायला लागलोय आता. तर कांदे ठेवलेत भाजायला, पण अजून पनीर काय आलेलं नाही. आता पनीर मिळते का नाही असं वाटायला लागले का, तर त्यांनी कधी येतेत काय माहिती, उशीर होतोय काय यायला. आणि तोपर्यंत खरं तर कालच पनीर आणायचं होतं, करायचं होतं. काल नेऊपर्यंत आम्ही जिथं नेहमी घेतो तिथलं पनीर संपलं होतं, मग आणलंच नाही. म्हणजे तिथं छान मिळतं ना, मग त्यामुळे तिथूनच आणतोय. आणि आज सकाळी काय केलं नाही, आता म्हणलं संध्याकाळी करू, तर आज पण यांना यायला वेळ व्हायला लागलाय गुरुवारमुळं ते. आता बघू मग तोपर्यंत म्हणलं तयारी तर ग्रेव्ही करून तर ठेवू, फ्रीजमध्ये राहते, जरी नाही मिळालं तरी पण फ्रीजमध्ये ठेवता येते म्हटलं. तर तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणू बसली बाहेर एक दोन काढत. लावलाय कुकरला. आणि वाटाणा बघा, तर निम्मा त्या दिवशी केला होता, उरलेला आहे हा. तर वाटाणा आणि आता पनीरची भाजी, वाटाणा पनीर करायचं, मटर पनीर. आणि बघा कांदा भाजला की असं सगळं गॅस राड होते. कांदा, हां थांब जरा, कांदा कोथिंबीर हे सगळं ना बारीक करायचं. मंदिरातला प्रसाद खावा. तर पनीर आणलं बघा आम्ही, तर मसाला नाही आहे आता, तर धुवून असं फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. तर काय बरोबर नाही का काय मला वाटायला लागले, काय कळेनाच आता.
पाणी.
चला
नीट अजून एकदा.
<laughs> तर भाजी करायची, चपाती भात सगळं करून झालंय. पाणी पण इकडं गरम व्हायला ठेवलंय. आणि हा विकतचा मसाला तयार केलाय. तर थोडस तेल जास्त घातलंय पनीरची भाजी. आणि हे ना निम्म दूध आणि निम्म पाणी असं करून हा मसाला तयार केलेला आहे. आणि इकडं आपला घरचा कांद्याचा आणि कोथिंबीर, कोथिंबीरमुळे असा डार्क कलर येतो. तर आधीच म्हटलं वेळ झालाय, लवकर भाजी व्हायसाठी म्हटलं गरम पाणी करून घालूया. गरम पाणी घातलं की भाज्या ना पटकन शिजतात, म्हणजे वाटाणा शिजायला थोडा जे काय वेळ लागेल, तसा शेंगेतलाच आहे वाटाणा त्यामुळे शिजतोय, पण थोडाफार जे काय वेळ लागेल ना ते पटकन म्हटलं शिजून होईल. तरी फ्रीजमधनं म्हणून लवकर बाहेर काढून ठेवलं होतं. तर कुठली पण भाज्या ना, वांगी म्हणा वाटाणे असं काही फ्रीजमधून लगेच काढल्या काढल्या करायला घ्यायचं नाही, थोडा वेळ तरी बाहेर म्हणजे रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं, नंतर मग भाजी करायची, नाहीतर मग लवकर भाज्या शिजत पण नाही, तसं पण होतंय. तर तेल टाकले आणि जिरे टाकणार आणि आता मसाला आपला घरचा जो केलेला आहे तो टाकायचा आणि ते चांगलं ना तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं. तर तिखट टाकते आता, वाटाणा टाकलाय थोडस ना परतून घेऊन नंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे. तर स्वच्छ धुवून घेतलाय.
मस्त अशी भाजी इथे तयार तयार नाही झाली अजून, ते पनीर टाकायचं आहे. आपण गरम पाणी ओतून घेऊया.
थोडीशी साखर अगदी किंचित टाकले, मग अशी टाकायला पाहिजे होती, असू दे आता टाकले. पण मीठ अगदी थोडं टाकायचं आहे, मसाल्यात असतंय भरपूर.
तर भाजी बघा आपली किती छान झाली आणि वास तर खूप छान यायला लागला.
मम्मा.
कट पण आलाय.
मम्मा, मम्मा.
हम्म.
मनी खाऊ.
तर पनीर पनीरची भाजी ना तयार झाली, मटर पनीरची. भात, चपाती, कांदा काय अजून घेतला नाहीये. आता हिला पाहिजे असेल तर द्यायचं चिरून. तर तयार झाला तर असं छान असं जेवण.
तर इथं हॅपी न्यू इयरचे चित्र काढले.
हम्म, छान आहे. अजून एक काढलंय ना
हा.
ह्याला रंग?
ह्याला नाही रंग, शेडिंग केली होती थोडीशी.
हम्म.
इकडे
आणि ती काय?
हे रंगवायचं राहील.
हम्म, छान काढले.
आजचा ब्लॉग कसा वाटतो नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
बाय, शुभाची सणाला.